नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हमारी मांगे कैसे लेंगे?
आणखी तो भयानकच चालत आहे. तो सत्कार करणं हरिभाऊ विनंती करू जो.
हमारी मांगे कैसे लेंगे? बताइए.
काय तुमची मागणी आहे ते सांगा. तुमचे 3 दिवस झाले आझाद मैदानावर, ते बोला.
आम्ही 2016 पासून बीएमसी अंडर जे डीएस कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या अंडर आम्ही काम करत आहोत. टोटल आम्ही 1200 कर्मचारी आहोत आणि आम्हाला 1200 कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत एकदम तुटपुंजी पगारात काम करावे लागत आहे. बाकीच्या ज्या बीएमसीच्या महानगरपालिका आहेत त्यांनी पेरोलवर हा एनयूएचएमचा प्रोग्राम राबवला आहे, पण मुंबई महानगरपालिकाने तिने एका कॉन्ट्रॅक्टरला नेमलेला आहे आणि कॉन्ट्रॅक्टरने भरपूर भावभेद करून आम्हाला पगारात काम करायला ठेवलेलं आहे.
मंच पर जतरा लोग उपस्थित है से प्रमुख बनाए माय भाई बहन मारा जय सेवालाल. मैं बालाजी दत्तू राठोड हमारे लीडर ऊपर बेटे तो जैसे को हेड को जैसे करा हम हेड कर का को लीडर लोग कटाडे आपण कार्यकर्ता था.
पगार वगैरे काही वेळेवर देत नाहीये आणि खूप कमी बोनस आणि पगार, बोनस तर मिळतच नाहीये पण खूप कमी पगार दिला जातोय.
मा यो सगळं बोललो की चौदाची थोडं मन हरिभाऊ साहेब 10 किलो दिले एक नंबर से
त्यामुळे आमची मेन मागणी अशी आहे की आम्हाला त्या कंत्राटदाराला त्याच्या खुर्चीवरून पाडायचं आहे आणि आम्हाला बीएमसीने बीएमसी अंडर घेऊन 1200 कर्मचाऱ्यांना त्यांचा न्याय मिळवून द्यायचा आहे.
तुम्हारे एकच केलं
तुमचे बीएमसी आयुक्तला भेट केली काय?
नाही, बीएमसी आयुक्तांना अजून भेट झालेली नाहीये. कदाचित आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये होईल.
किती दिवस आंदोलन तुमचे?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्णपणे पूर्ण होत नाहीत आणि मान्य होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन बेमुदत चालू राहील.
बोला.
आता 2016 पासून आम्ही सगळे कर्मचारी वेगवेगळ्या पदावर, म्हणजे महानगरपालिकेच्या आरोग्य खात्यामध्ये ANM, GNM, pharmacist, lab technician, त्याच्यानंतर अटेंडंट, सगळ्याच पोस्टवर बीएमसीच्या कंत्राटी कर्मचारी म्हणून 10 वर्ष काम करतायत. परंतु यांना हवा तसा मोबदला मिळत नाहीये. मॅटर्निटी लिव्ह सारखी जी संविधानामध्ये जो अधिकार दिलाय तो त्या लिव्ह सुद्धा आम्हाला देत नाहीये. 6-6 महिन्यानंतर ज्या बायका डिलिव्हरी नंतर जॉईनिंग करतात त्यांना परत जॉईन करण्यासाठी, रिजॉईनिंगसाठी परत 5,000 रुपये घेतले जातात. त्याच्यानंतर त्यांना
व्हिज्युअल.